मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तर मैदान क्रमांक 1च्या देखील सामन्याला सुरुवात झाली. काळभैरव उडदवणे या संघाचा चढाई बाजार आपण पाहतोय. अतिशय एक चाणाक्ष पद्धतीनं त्यानं उपरक्षकाला संघाच्या बाहेर पाठवलंय. दोन तगडे संघ या ठिकाणी मैदानावरती झुंज देत आहेत. आशिष मोरे, आपण कुठे असाल तर
चल काय चल आता.
आशिष मोरे, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. चला, फायनल कॉल मैदान क्रमांक 2 साठी. श्री गणेश आदाड अ, जय हनुमान उंडरगाव ब. फायनल कॉल मिळतोय, आपण मैदान क्रमांक 2चा ताबा घ्यायचा आहे. या ठिकाणी मैदान क्रमांक 2चा सामना संपलेला आहे. दोनही संघांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तर मैदान क्रमांक, चला, लास्ट आणि फायनल कॉल. वेळ चालू झालेली दोन्ही संघांची. श्री गणेश आदाड अ, जय हनुमान उंडरगाव ब. दोन्ही संघांची या ठिकाणी उपस्थितीसाठी वेळ सुरू आहे. एक लक्षात घ्या, सामन्याची वेळ कमी होईल, काही गुणांची पेनल्टी देखील बसेल. आपण ज्या वेळेला एक नामांकित स्पर्धा, एक मोठी स्पर्धा ज्या वेळेला मैदानावरती खेळण्यासाठी येतो, एखाद्या मंडळाने आयोजित केलेली जेव्हा एक मोठी स्पर्धा असते, त्यावेळेला कमीत कमी 10-5-10चा आपण सामना खेळवतो. पण खरं तर 20-5-20चा आपल्याला ठीक आहे, 15-5-15चा तरी सामना झाला पाहिजे. पण त्यासाठी आपली देखील जबाबदारी आहे. आपण
ग्राउंड नंबर 1 वर लाईनमॅन राहायचं आहे तिथे.
स्पर्धेसाठी हजर राहायचं आहे, हे आपण ठरवायला पाहिजे.
अनिल पाटील, लाईनमॅन राहा, थोडं सहकार्य करा.
तर आता मात्र ही स्पर्धा अजूनही रंगतदार होत जाणार आहे. विराज गुंडची चढाई आपण मैदानावरती पाहतोय आणि पाहिलं तर आपण आवाज देखील झाला आणि या चढाईला यश देखील मिळालं. मध्यरक्षकाला लात मारून बाद करून आपल्या प्रांगणात परतला विराज. त्याला प्रत्युत्तर काळभैरव उडदवणे संघाचा चढाई बाजार आपण पाहतोय, त्याच्यासाठी बोनस घेण्याची संधी आहे.
चला, मैदान क्रमांक 2 वरती ज्या संघांसाठी पुकार दिला होता ते संघ उपस्थित होत नसतील, कारण दिलेली वेळ संपलेली आहे. सामन्याचा वेळ काय ते सामनाधिकारी सांगतीलच. पॅनल्टी काय बसले ते सुद्धा पुढच्या 1 मिनिटात जर दोन्ही संघ या ठिकाणी उपस्थित राहिले नाही तर दोन्ही संघ स्पर्धेतून बाद होतील. लक्षात घ्या, दोन संघासाठी निर्णय घेतलेला आहे. आपल्याला जर आपल्या संघाचं नुकसान करायचं नसेल तर मैदानावरती उपस्थित राहायचं आहे. जय हनुमान उंडरगाव ब आपल्या समोरील प्रतिस्पर्धी संघ मैदानावरती उपस्थित राहिलाय. जय हनुमान उंडरगाव ब. मैदान क्रमांक 2 चा चालू सामना संपल्यानंतर पुढील सामना.
इकडे येते.
एक गुणाची पेनल्टी जय हनुमान उंडरगाव ब संघाला बसते. एक गुण आपण उपस्थित.
कॉमेडी बॉक्स मध्ये या.
श्री गणेश
आविष्कार
हा संघ या ठिकाणी उपस्थित आहे.
पाय चढला हो त्याचा. पाय.
एक गुण आपण या संघाला द्यायचा आहे.
आविष्कार कशी आवाज येतो का?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, दोन्ही संघ मैदानावरती उपस्थित राहिले तर मैदान क्रमांक 2च्या देखील सामन्याला सुरुवात करायची आहे. मैदान क्रमांक 1चा चालू सामना संपल्यानंतर पुढील सामना जय हनुमान खारंबोली वर्सेस शिवलिंग वालवटी असा असेल. दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे. दुसरा पुकार मिळतो दोन्ही संघांना.
ती नाही त्याची टीम आता उंडरगाव. हा घेऊन जाईन, चला या मग. त्यांच्याकडे पॉईंट आहेत.
मैदान क्रमांक 1 साठी पुढच्या दोन संघांना आपण पुकार दिलेला आहे. त्या दोन्ही संघांना सूचना असेल की आतापर्यंत या दुसऱ्या फेरीच्या सामन्यामध्ये 3 सामन्यांना भुर्दंड भोगावा लागला, 3 संघांना.
मैदान क्रमांक 2 वरती सामनाधिकारी, एक मिनिट सामनाधिकारी, एक सत्कार घ्यायचा आहे मैदानावर. शालेय स्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये आदाडगावचा सुपुत्र कुमार सुजल गायकर, कुमार सुजल दिनेश गायकर याची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल त्याच्या या ठिकाणी आपण सत्कार करतोय. सुजल गायकर आपण मैदानाच्या मध्यभागी यायचं आहे. सुजलसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
कुठला मोठा आहे?
आणि मैदान क्रमांक 1 चा सामना देखील 1 मिनिटासाठी थांबवायचा आहे. चला आता मात्र सामने आपण कंटिन्यू करायचे. पुढील सामन्यासाठी मैदान क्रमांक 1 ला जय हनुमान खारंबोली शिवलिंग वालवटी.
हॅलो हॅलो, ग्राउंड नंबर 1 वर. हॅलो, उंडरगाव संघाचा विराज. देण्याचा प्रयत्न करतोय. पॉइंट आणि मला वाटतंय त्यांनी एक गुण आपल्या संघासाठी मिळवलाय. ग्राउंड नंबर 2 वर.
वानगे ना, वानगे का त्याचं नाव आहे. किती वर्ष खेळतोय तो कबड्डी? हा, जाम हवं.
किती वर्ष मी बघतो याला.
नाही, तिथं नंतरला टाइम आहे, दोन मॅचच्या नंतर आहे ना.
मला वाटलं तिकडे आहेस काय?
ना.
मग मी पण करत होतो.
हा काय?
अजय मोरे आपले सहकारी व्यासपीठाच्या मागे आपले वाट पाहत आहेत.
ते इथंच काम
अजय मोरे, आपण त्यांची भेट घ्यायची आहे.
4K मध्ये नको करू, लगेच भरल तो.
ना.
तर मैदान क्रमांक 1 वर देखील आपण पाहिलं, मध्यंतरच्या पुढे सामना सुरू आहे आणि फर्स्ट हाफ मध्ये आपण पाहिलं की 10 गुणांची आघाडी ही जय हनुमान उंडरगाव या संघाकडे होती आणि आता पुढे खेळ देखील सुरू आहे अजून मैदानावरचा. सेकंड हाफ मध्ये कशा पद्धतीचा बदल काळभैरव उडदवणे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळेल, कारण एक नामवंत संघाचा हा सामना मैदानावरती सुरू आहे. अनेक वर्ष आपण पाहतो या रायगड जिल्ह्यामध्ये काळभैरव उडदवणे हा संघ देखील नामवंत संघातील एक हा संघ, त्याचप्रमाणे जय हनुमान उंडरगाव हा देखील अनेक वर्ष या रायगड जिल्ह्यामध्ये ज्या संघाचं नाव आहे. असे दोन संघ आमने सामने भेटत आहेत. या वेळेला पुन्हा एकदा एक पकड पाहायला मिळाली. अजय मोरे आपले सहकारी व्यासपीठाच्या मागे वाट पाहत आहेत. सोनार सिद्ध धाटाव संघाचा अजय मोरे.
मनीष वाडकर मागील चढाई यशस्वी चढाईदार मनीष वाडकर स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून.
तर प्रत्युत्तर म्हणून हाच तो मजबूत बांध्याचा शरीरयष्टी लाभलेला आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि रित्या असते परत. त्याला प्रत्युत्तर म्हणून सुजल गायकर, ज्यांची शालेयस्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये जिल्हास्तरीय निवड झाली होती, तो सुजल गायकर जो आपल्या संघासाठी खूप मेहनत घेतोय, आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय आणि सुंदर अशी त्याची रेड, एक गुण आपल्या संघासाठी मिळवून दिला तो सुजल गायकर. त्याला प्रत्युत्तर म्हणून हाच तो मागील यशस्वी चढाईदार, एक नंबर जर्सी परिधान केलेला स्वतःच्या टीमसाठी.
चला, मैदान क्रमांक
सुंदर अशी पकड. ओंकार ओंकार वाडकर.
मैदान क्रमांक 2 साठी पुढचा सामना.
धुरंधर खेळाडू, स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात धावून प्लेअर मारण्याचा प्रयत्न करतोय.
गावदेवी रेडर्स श्री गणेश
लाल मारण्याचा प्रयत्न त्याचे.
मैदान क्रमांक 2 साठी फायनल कॉल असेल.
होते परत.
गावदेवी रेडर्स वडवली, श्री गणेश आदाडप. पुढचा सामना मैदान क्रमांक 2 साठी असेल गावदेवी रेडर्स वडवली, श्री गणेश आदाडप. मैदानावरचा चालू सामना हा मध्यंतरसाठी थांबतोय. जी लढत मैदानावरती सुरू आहे, जय हनुमान उंडरगाव ब वर्सेस श्री गणेश आदाड अ या सामन्याचा मध्यंतरपर्यंतचा गुणफलक आपल्यापर्यंत असा येतोय. 5 गुणाची आघाडी श्री गणेश आदाड या संघाकडे मध्यंतरपर्यंत. पुढचा सामना मैदान क्रमांक 2 वर गावदेवी रेडर्स वडवली वर्सेस श्री गणेश आदाड ब असा सामना असेल. दोन्ही संघांनी पुढील सामन्यासाठी तयारीला लागायचं आहे. तर मैदान क्रमांक 1 वर देखील ज्या दोन संघांना पुकार दिलेला आहे त्यांनी तयारीत राहायचं आहे, कारण आता जवळजवळ या स्पर्धेचा हा दुसरा टप्पा देखील संपुष्टात आहे.
आजच्या या मैदानावरती जो सामना सुरू आहे, श्री गणेश आदाड वर्सेस जय हनुमान उंडरगाव ब. श्री गणेश आदाड या संघासाठी 500 रुपयाचा या ठिकाणी कॅश प्राईज आलाय. भाग्य उद्देश पाटील यांच्याकडून हे कॅश प्राईज या ठिकाणी देण्यात आलंय. सामना संपल्यानंतर श्री गणेश आदाड या संघाच्या प्रतिनिधीला विनंती असेल की आपण आपला कॅश प्राईज घेऊन जायचं सामना संपल्यानंतर. त्याचप्रमाणे आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी.